सततच्या डोळ्याच्या जवळच्या कामामुळं जेव्हा डोळे दुखायला लागतात, त्याला आम्ही कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम किंवा डिजिटल I strain असं म्हणतो. आणि ते होण्याचं प्रमुख कारण असं असतं की प्रत्येक व्यक्तीला आपण जेव्हा लांबचं बघतो आणि जवळचं बघतो, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये एक अकोमोडेशन नावाचा रिफ्लेक्स एक ऍक्टिव्हेट होत असतो आणि तो अकोमोडेशन रिफ्लेक्स ऍक्टिव्हेट होण्याकरता तिथे डोळ्यामध्ये सिलियरी नावाचे स्नायू असतात. हे स्नायू सतत आकुंचन आणि प्रसरण पावत असतात, जेणेकरून आपल्याला सायमल्टेनियसली लांबचं आणि जवळचं बघता येईल. जर एखाद्या व्यक्तीचं सतत जवळचं काम असेल मोबाईलवरती अथवा कम्प्युटरच्या स्क्रीनवरती, तर हे जे काही सतत होणारं जे आकुंचन प्रसरण आहे, ही प्रक्रिया बंद पडते आणि तो स्नायू स्पाझममध्ये जातो. आणि त्याच्यामुळे दिवसाच्या शेवटी किंवा ज्या व्यक्तींची झोप अपुरी होते, ज्यांना रात्रीचं जागरून काम करावं लागतं किंवा घरी गेल्यानंतर एंटरटेनमेंटसाठी आपण मोबाईलवरती सिनेमा बघितला किंवा आपली झोप अपुरी झाली, तर ह्या लोकांमध्ये हे प्रमाण जास्ती दिसतं.